सोडण्यात नाही आलं. खरं तर हे सगळे कार्यकर्ते गेटवर आहेत आणि रामराजेंचे
शेतकरी शेतकरी सगळे सगळे शेतकरी आम्ही शेतकरी सगळे फलटण तालुक्यातून आलो.
रामराजेंची गाडी आल्यानंतर घोषणाबाजी करत होते. नेमका फलटण तालुक्याचा काय पाण्याचा प्रश्न आहे नेमका फलटण तालुक्याचा?
फलटण तालुक्याच्या उन्हाळ्यामध्ये ज्या आम्हाला पाळ्या मिळणार होत्या त्या पाळ्या त्या आवर्तन आमची दुसऱ्या तालुक्याला जाणार होती, त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
बर, कुठल्या तालुक्याला? फलटणचं पाणी कुठलं?
ती इतर तालुक्या फलटणचा जो म्हणजे भाग त्याच्यामध्ये आता नाहीये तो भागाला सुद्धा आमच्यावर दबाव वगैरे नाहीये, दबाव नाहीये.
बर, तुमच्या तुमच्यावर काय दबाव आहे का? तुम्ही थेट नाव घेत नाहीये, मग नाव नाव का घेत नाहीये तुम्ही?
दबाव आम्ही कशाला, त्यांचं नाव घ्यायची काय कारण नाही. ज्यांनी राजकारण करायचे पाण्यावर त्यांनी करू द्या खुशाल, आम्हाला त्याशी काही घेणं देणं नाही.
कोण नेमकं कोण पाण्यावर राजकारण करतोय?
कोण माजी असतील कोण आजी असतील त्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. त्यांचं नाव घ्यायची आमची कोणाची इच्छा नाही.
कुठेतरी रामराजेंचं राजकीय वलय कमी करण्यासाठी
आम्हाला फक्त या उन्हाळ्यामध्ये ज्या पूर्ण पाळ्या दरवर्षी मिळतात त्या मिळाल्या पाहिजेत, हे हक्काचं पाणी मिळावं म्हणून आज या ठिकाणी आम्ही आलोय.
बर बर रा, रामराजेंचं राजकीय वजन कमी करण्यासाठी हे सगळं चालू आहे असं वाटतंय?
अर्थातच त्यांनी किती केलं तर रामराजे असे राजकारण त्यांचं बारकं होणार नाही, राजकारण हे त्यांचं वाढत राहणार आहे.
बर
आणि पाण्याची निर्मिती करणारे रामराजे आहेत ह्या फलटण तालुक्याचे, या धरणाची निर्मिती करणारे रामराजे आहेत.
पण रामराजे जे आहेत ते अजित पवारांचे निकटवर्तीय समजले जातात, मग अजितदादा रामराजेंचं ऐकत नाहीत का?
त्याच्यामुळं अजितदादा त्यांच्या पाठीमागच आहेत.
बर
अजितदादा त्यांचं नेतृत्व मान्य करतात. अजितदादांना सुद्धा रामराजेंचे सगळे विचार हे मान्य आहेत, त्याच्याबद्दल दुमत नाहीये.
बर बर मग आता फलटणचा पाणी प्रश्न मिटेल असं वाटतंय?
शंभर टक्के शंभर टक्के रामराजे जिथं आहेत तिथं पाणी पाण्याचा प्रश्न शंभर टक्के मिटणार.
आपण पाहतोय की हे सगळे शेतकरी जे आहेत ते फलटण तालुक्यातून मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत.
फलटण तालुक्यात
खरं तर त्यांना आज जायचं होतं, मात्र पोलिसांकडून त्यांना अडवण्यात आलं. त्यानंतर रामराजेंची जी गाडी वाहन बाहेर होतं त्यावेळी ते वाहन या शेतकऱ्यांनी सर्व अडवलं आणि रामराजेंच्या समर्थनात मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली आणि पाण्याच्या प्रश्नावर कुठेतरी राजकारण चालू आहे अशा प्रकारचं वक्तव्य या शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. तुम्ही कुठल्या गावात आलाय नेमकं?
मुरुम मुरुम.
काय पाण्याची काय परिस्थिती आहे?
पाण्याची वाईट परिस्थिती, आवर्तन आमची अं, क- कमी केलेली आहे, कमी करू नये जलसंपदा खात्यानं.
आलो आलो त्यांच्याशी माईकवर बोलतोय जरा. कुणी कुणी केली नेमकी कमी? का कुणाच्या सांगण्यावरून केली? काय राजकारण आहे नेमकं?
कोणाच्या त्या जल राजकारण तर नक्कीच आहे यामध्ये, पण आम्हाला जर पाणी नाही मिळालं तर आम्ही आमची सगळी शेती विकून आम्हाला
बर, फलटणच्या शेतकऱ्यांचा या राजकारण्यांमुळे किंवा राजकारणामुळे बळी जातोय का शेतकऱ्यांचा?
जातोय ना, बळी जातोय.
राज रामराजेंचं वजन आता फलटणमध्ये कमी झालं असं वाटतंय?
नाही कमी होणार, नाही कमी होऊ शकत, कमी होऊ शकत नाही रामराजांचं बद्दल.
बर, मग शेतकऱ्यांना असं पुण्यात काउन्सिल हॉलवर येऊन रामराजें आज सोडलं गेलं नाही?
आज मीटिंग होती आणि त्या आवर्तनाविषयी म- निर्णय होणार होता, पण निर्णय राखीव राहिला गेला आज.
बर,
की आता आम्हाला काय आज जाऊन दिलं नाही, त्यामुळे आम्हाला आतलं काहीच माहिती पडलेलं नाही.
आता रामराजेंना जाऊन भेटणार आहेत का तुम्ही?
मग भेटणार ना आम्ही सगळे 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 कार्यकर्ते जाऊन भेटणार उद्या.
आपण नक्कीच आपण पाहतो की हे सगळे शेतकरी जे आहेत ते उद्या रामराजेंना भेटणार असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येते.
आणि नेमका काय हं.
आणि पाणी प्रश्नावर आपण पाहतो की फलटणच्या पाणी प्रश्नावर आता राजकारण
पाणी आपण जाऊन द्यायचं नाही, त्याला शंभर टक्के यश आलेलं आहे. माननीय मंत्री महोदय विखे पाटील साहेब स्वतः तिथं आले होते, त्यांनी स्वतःहून सांगितलं की आपल्या फलटणचं पाणी कुठेही जाणार नाही आहे. एवढंच नव्हे तर पाण्याची दरपट्टी जी वाढली त्याचाही विषय मी काढला होता, त्यालाही स्थगिती मिळालेली आहे. आपण मोठ्या संख्येने आला त्याबद्दल मी आपला आभारी आहे. Thank you very much.
मोकळे आहात.
हो, एक मिनिट आता आम्हाला.
आता जावा तुम्ही, आता जावा.